उनके बारे में राय बनानी जरूरी है तीसरा जो है दिल्ली में जो काश्तकारों ने आंदोलन किया था काले कानून के खिलाफ वैसे महाराष्ट्र में 2006 में कांग्रेस हो एनसीपी हो शिवसेना हो इन्होंने मिल प्राइवेट मार्केट का कानून पहले ही बनाया है मैंने कहा इस मांग को देखते हुए हर पार्टी की अपनी एक राय होनी चाहिए ऐसे पहले फेज में हम लोग ने रखा और दूसरा जो है कि अगर हम लोग इकट्ठा आते तो 25 मुद्दे जो है वो हम लोग ने निकाले थे कि जिसमें एक कॉमन मिनिमम प्रोग्राम वहां पर हो सकता है अगर इन बातों की चर्चा सही रास्ते पर हो तो मैं समझता हूँ आगे जाना उचित है वरना जिस तरह से इंडिया बिखर चुकी है वैसे एम बिखरे इसकी चिंता भी हम लोग ने उस वहाँ पर जाहिर की है मानता कि दो तारीख की जो मीटिंग है ये मुद्दे जो हम लोग ने उठाया है और साथ साथ शीट शेयरिंग की जो बात हुई तो हम लोग ने ये कहा कि भाई कम से कम ढाई साल से आप इकट्ठा हो इसलिए आपका कोई फॉर्मूला तैयार होगा वो फॉर्मूला क्या है वो आप हमको दिखाइए बताइए और फिर यही बैठक में निर्णय लेंगे कि क्या अकेले वंचित बहुजन आगाड़ी पार्टियों से बैठेगी या सामुदायिक रूप से बैठेगी ऐसी एक बात वहां पर है ऐसा मैं मानता हूँ रही बात कांग्रेस की टूस उस लेटर जो है वो नाना पटोले ने साइन किया हुआ है जो प्रभारी है कांग्रेस से उनसे जो बातचीत हुई थी उन्होंने कहा कि भी हम बातचीत के लिए बुलाते हैं सर इसलिए हम लोगों को संदेह है कि नाना पटोले को किसी को शामिल करने का अधिकार दिया है या नहीं दिया है इसकी जो स्पष्टता इस हम कांग्रेस पार्टी से मांगते हैं नहीं तो नाना पटोले जो है वो एक करना चाहेगा और कांग्रेस जो है वो दूसरा करने चाहेगा तो इस मेरे ख्याल से काफी अंतर और टकरा हो सकता है इसलिए ये खुलासा जो है वो हम लोग कांग्रेस पार्टी से मांग रहे हैं भारत काल या बात में अलग की वंचित दोजन आघाडीचा महाविकास आघाडीत समाविष्ट झाला तो मग महाविकास आघाडीत वंचित तो समाविष्ट झाला असं मानायचं की नाही माना ना अजून वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए आय सी सीने त्याला मान्यता दिली पाहिजे ए आय सी सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्वपूर्ण ते, ते निर्णय घेतील त्या पत्रावरती असणारा बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे कालच्या मीटिंगमध्ये वंचितला अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं आहे असं असूनही दोन तारखेच्या तुम्ही जाणार आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही आम्ही जे अगोदर पासून म्हणतो की हे बीजेपीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय तेव्हा आपला इगो की मु, मु, की आर एस एस पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणार आर एस एस बीजेपीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो ज्याप्रमाणे काल आपण एकनाथ शिंदेला ऑफर दिलेली आहे वंचित सोबत यायची अशी काही ऑफर बीजेपीसाठी आहे आमची ऑफर एकनाथ शिंदेसाठी आहे आणि त्यांच्या शिवसेनेपुरती मर्यादित आहे सुस्पष्टपणे सांगितले लोकांना नाना पटोले यांच्या संदर्भातली भूमिका आहे त्याच्या आधी पत्राच्या संदर्भात घेतली गेली होती या सर्व कालच्या जे तुम्हाला निमंत्रणाचं पत्र आहे समावेश झालेलं पत्र आहे त्याच्यावर नाना पटोलेची सही आहे नेमकं काय गोंधळ काय चालू आहे माझं म्हणणं असं आहे की जे आम्हाला पहिलं निमंत्रण आलेलं आहे जे पहिलं पत्र आलेलं आहे ते चर्चेच्या निमंत्रणाचं पत्र आहे त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सर म्हणालो की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत चर्चा झाली आम्ही मुद्दे मांडले तुम्ही आम्हाला काही स्पष्टता देत नाही त्यावेळेस बैठक संपली म्हणून असं आपण समजलं पाहिजे आणि मग तिथे आम्ही असं म्हटलं की यापुढे तुमच्याबरोबर आम्ही बैठकीमध्ये कुठल्या हक्काने यायचं याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे तुम्ही निमंत्रक म्हणून आम्हाला बोलवणार की घटक म्हणून बोलवणार याचा खुलासा झाला पाहिजे मी असं समजतो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना या राज्याच्या असल्यामुळे ते निर्णय त्यांच्या राज्यापुरती घेऊ शकतात पण त्याच बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सई मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो पण ही सई फक्त नाना पटोलेची आहे त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत अशी ती परिस्थिती आहे का किंमत काँग्रेस एन सी पी आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला किंमत आहे ने फिर इसके लिए कांग्रेस के जो वरिष्ठ है या केंद्र में जो बैठे हैं वो ला रहे हैं कि क्या हो रहा है कंफ्यूजन क्या, हो रहा है, क्या है? पता नहीं है वो वही अपनी बात बताए क्या क्या उनका कंफ्यूजन है क्या नहीं है और दूसरा अभी तक जो है जो हम लोग के कल के मीटिंग में आ, सामने आया है कि इनका कोई भी सीट शेयरिंग फॉर्मूला अब तक तय नहीं है ये इकतीस सीट पैंतीस सीट ये सब हाँ हमें हाँ, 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 पतंग उड़ाने की तरह इनकी बातचीत चलती है ऐसा मैं मानता हूँ इसको लेकर कांग्रेस जो है दूध की जली छाज भी फूक कर पी रही है प्रकाश आम्बेडकर के बारे में या वंचित के बारे में कि बा, वो पूरे बारे में कौन फूक के पी रहा है यही पता नहीं चल रहा है संजय राउत ने जो पत्रकार परिषद अशोक चवा उपस्थित रहे प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की प्रेस कॉन्फरन्समध्ये काय झाला हा वेगळा भाग त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असत्या तर मी असं म्हणालो की काँग्रेस पार्टीच्या सह्या नाना पटोलेची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही ती त्यांची व्यक्तिगत सही आहे असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का रमेश चिंतल त्यांचे असणारे जे प्रभारी आहेत त्यांच्याशी जे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांच्यातले हे दोघ जण निर्णय तुम्हाला सांगू तुम्हाला आश्वासन देऊ नये परत त्या पत्रावर हे स्वीकार लावणं तुमच्या चर्चा आता माझं म्हणणं आहे की नाना पटोले स्वतःहून केली की त्यांनी विचारून केली हे आम्हाला माहित नाही समव्यात अभाव दिसतो आहे काँग्रेस पक्षामध्येच समन्वयाचा अभाव दिसतो आहे की मी त्याच्या बाबतीत काही कॉमेंट करू शकत नाही तर काँग्रेस जर एकटी लढली तर आपण बोलले की जास्त जप्त होतील असं असताना सुद्धा तुम्ही आम्ही असा वेळेला प्रयत्न असा करतोय की आर एस एस बीजेपीची गवर्नमेंट आहे त्याच्या विरोधात जे जे आहेत त्यांची एकमूट बांधावी याचा आमचा प्रयत्न आहे एजेंडा दिलेला आहे कालच्या बैठकीत तर त्या संदर्भात कोणत्याही एजंडावर काही खुलासा काही दिलेला आहे का अजून काही खुलासा आलेला वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी दस्तावी याची जी भूमिका आहे नाना पटोलेंच्या भूमिके संदर्भात एक शंका आहे का तुम्हाला त्यांना काहीतरी असं वाटत नाही प्रश्न असे की व्यक्ती आणि पार्टी हे दोन वेगळे असतात तर पार्टीने निर्णय घ्यावा असा आमचा आग्रह आहे व्यक्ती म्हणून त्यांच्या भूमिकेवर शंका आहे नाना पटोले व्यक्ती कर व्यक्तिगत कशाला कॉमेंट आहे व्यक्तिगत नाही कॉमेंट जी शंका एकंदरीत नाना पटोले होत आहे त्याच्या मागचे कारण काय पाळतात ते आता काँग्रेस पक्षाने बघा तुम्हाला त्याच्याबद्दल नाही मला काहीच माहिती बरं बारा बाळा दोन आणखी मुद्दे असे आहेत की पृथ्वीराज चव्हाण आणि नाना पटोलेच्या भूमिके संदर्भात आपण सातत्यानं बोलत आलेला या दोन नेत्यांना वाटत नाही का की वंजित त्यांनी त्यांनी खुलासा केला बरं दोन तारखेच्या बैठकीत जर सकारात्मक चर्चा झाली तर तुमच्या प्रवेशावर असे जोपर्यंत मी म्हणालो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे सेना यांचा डिसिजन झाला आहे काँग्रेसचा आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं न व्हावं याच्या संदर्भातला निर्णय झालेला दिसत नाही आणि म्हणून आय च रिप्रेझेंटेटिव्ह किंवा प्रभारी जे आहेत यांच्या पत्रावरती सही नाही किंवा मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे जे दोन प्रतिनिधी आहेत त्यांच्याही सह्या नाही सर काल पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी हे वक्तव्य केले आहे ते काही की वंचित बहुजन आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संभाजी बिरगे यांची जर युती झाली तर जवळपास खेडेकरांनी खाला अकोलात वक्तव्य मला माहिती नाही प्रस्ताव दिलेला नाही लोकसभेच्या आठ जागावर उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये टी निर्माण झाला तर रामटेक हिंगोली वर्धा पिवंडी चालला आणि शिर्डी मुंबई दक्षिण मतदार मतदारसंघ आणि मुंबई उच्च पश्चिमच्या जागेवर दोन्ही पक्षाचा दावा केला आहे तर रिटी आघाडीत जागेवर वाद झाल्याचा महाविकास आघाडीत कसं पाहायला मिळतं मी मगाशीच म्हणालो की त्यांचं काहीच फॉर्म्युला ठरलेलं नाही सर काहीच वाटप झाले नाही असं कालच्या बैठकीमध्ये त्यांनी स्टेटमेंट केलं सर त्यांचा काहीच जर फॉर्म्युला निघला नाही तर काही नाही झालं तर राष्ट्रवादी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित किंवा हे घरी गती आम्हाला माहित नाही त्याच्याबद्दल दोन तारखेला आपण उपस्थित राहणार आहे हा बैठकीला फुंडकर राहणार रेखा रेखाताई ठाकूर पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्याही उपस्थित राहणार तुम्ही बारा जागांचा एक फॉर्म्युला मध्य तरी चुकवला होता त्या फॉर्म्युला काय का दोन तारखेच्या बैठकीत मांडणार बारा बारा जागांचा प्रत्येकी बारा हो तो फॉर्म्युला मी मांडलेला आहे पण आम्ही असा चर्चेच्या निमित्ताने तो फॉर्म्युला मांडला पण उद्याच्या असणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही एक्सपेक्ट करतो आहोत की ए जे आहे तो, तो फॉर्म्युला बैठकीमध्ये देतील धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे मात्र एसटी मधून धनगरांना आरक्षणा पाठिंबा आहे का या प्रश्नावर भुजबळ यांनी उत्तर आहे तर तुम्ही काय सांगता भुजबळांना बरोबर आणि ज्यांच्या बोबी नोंदी सापडले सापडतील त्यांच्या प्रमाणपत्र दिलं जातं या भूमीवर तुमचा पाठिंबा काही वर्ष नेतृत्वाने म्हणजे एआयसीसीने त्याला मान्यता दिली पाहिजे एआयसीसीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्वपूर्ण आहे ते निर्णय घेतील त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं आहे असं तारखेच्या तुम्ही जाणार असा आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही आम्ही जे अगोदरपासून पासून म्हणतो आहोत की हे बीजेपीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून त्याच्यामुळे ज्याच्या ज्याच्याकडे डॉक्युमेंट आहे तो इंटायटल आहे आरक्षणासाठी पाटील की सत्तावीस टक्के आरक्षणाला चॅलेंज करणार आणि ओबीसी देशातलं आरक्षण हो घालवणार त्यावर मेळघाटचे जे माझे मा उमेदवार होते आ, बावस्कर रमेश बावस्कर ते सुद्धा आहे त्या समितीमध्ये ईव्हीएमचे समितीवरती आहेत की डायरेक्टर बोर्डावरती आहे ना ईव्हीएमचे सदस्य ईव्हीएम ईव्हीएम ची कंपन्या भारत इलेक्ट्रॉनिक्स भारत लिमिटेड तुम्ही गल्लत करते है एक भे एचएनएल आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अशा दोन त्या ठिकाणी करतात भारत आहे भारत तर त्यांच्या डायरेक्टर बोर्डावरती आहेत याच्यामध्ये टेक्निकल कमिटी आहे त्या टेक्निकल कमिटीचे मेंबर आहेत ते कुठल्या कमिटीचे मेंबर इलेक्ट्रॉनिक वेटिंग वोटिंग मशीन उत्पादन आणि वितरण करणार आहे भारत ते त्यांचा एक आहे त्या फार मोठ्या कंपनी आहेत ते एक्सप्लोजिव्हली ईव्हीएम नाही करत चलो थँक यू शेवटचा पवई आय आय टी मध्ये गणेश डॉक्टर गणेश देवींना व्याख्यानासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि ऐनवेळी त्यांचा निमंत्रण रद्द केलं कार्यक्रम रद्द केला गेला आहे काय वाटतं तुम्हाला तो तिथल्या बोलवणारा आणि डायरेक्टर यांचा संबंध आहे आदल्या स्थितीतली माहिती मिळत नाही तोपर्यंत कमेंट करणं उचित आहे असं मी मानतो राजकीय मला कारणच माहित का कॅन्सल केलं वंचित मध्ये सर्व जातीच्या वंचितांचा विचार केला जातो त्यामध्ये एस टी आरक्षण सामील करण्यात भूमिकेवर पाठिंबा आहे कोर्टाचा फैसला बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सही मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो पण ही सई फक्त नाना पटोलेची आहे त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत अशी ती परिस्थिती आहे किंमत येईल काँग्रेस एन सी पी आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला किंमत आहे परंतु त्या बैठकीमध्ये एमबीएचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्या बैठकीमध्ये ठरावं म्हणून आमच्याकडून काही मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले ते म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये ओबीसी यांची मागणी की आम्हाच्या आरक्षणामध्ये इतर कोणी नको हा एक मुद्दा दुसरा जरांगे पाटील पाटील यांच्या निमित्ताने मराठा आरक्षण हा एक मुद्दा तिसरा जो आहे दिल्लीमध्ये ज्या शेतकऱ्याने एक वर्ष आंदोलन केलं आणि तीन काळ्या कायद्याला स्थगिती दिली आहे त्या संदर्भातली भूमिका